शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे विनेश फोगाटला ऑलिम्पिक स्पर्धेतून अपात्र ठरवण्यात आलं. प्रत्येक क्रीडाप्रेमीला हळहळ वाटणारी ही घटना नेमकी का घडली? खेळाडूचं वजन नेमकं कसं मोजलं जातं? याबाबत नेमके नियम काय आहेत? याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
भारतीय ऑलिम्पियन कुस्तीपटू विनेश फोगटचं ऑलिम्पिक पदकाचं स्वप्न भंगलं आणि तमाम क्रीडाप्रेमींना चुकचुक लागली. पन्नास किलो वजनी गटात खेळणाऱ्या विनेशचं वजन हे पन्नास किलो शंभर ग्रॅम भरलं आणि ती स्पर्धेसाठी अपात्र ठरली. अंतिम फेरीत दाखल होईपर्यंत सर्व काही अलबेल असताना अखेरच्या क्षणी नेमकी माशी कशी शिंकली असा प्रश्न निर्माण झाला आणि त्यामुळं सर्वांचं लक्ष वेधलं गेलं ते ऑलिम्पिकच्या नियमांकडं. जर एखादा खेळाडू वजन चाचणीत अपात्र ठरला किंवा या चाचणीला गैरहजर राहिला तर त्याला स्पर्धेतून वगळलं जाईल. शिवाय तो थेट शेवटच्या स्थानी फेकला जाईल, त्याला कुठलाही रँक दिला जाणार नाही. याच नियमाचा आधार घेत विनेश फोगटवर कारवाई करण्यात आली आणि सुवर्णवेध घेण्यासाठी सज्ज असणारी विनेश थेट स्पर्धेबाहेर फेकली गेली. ऑलिम्पिकमध्ये खेळाडूंच्या वजनाची चाचणी घेण्याची एक विशिष्ट पद्धत असते. प्राथमिक फेऱ्यांमध्ये प्रत्येक दिवशी खेळाडूंच्या वजनाची चाचणी होते. ही चाचणी तीस मिनिटं चालते. पुढील फेऱ्यांमध्ये या चाचणीसाठी पंधरा मिनिटांचा वेळ दिला जातो. प्रत्येक सामन्यापूर्वी बारा तास खेळाडूंचं वजन तपासलं जातं. दिलेल्या वेळात कितीही वेळा खेळाडू वजन काट्यावरून खाली उतरू शकतात. वजनाच्या चाचणीसाठी प्रत्येकानं वैद्यकीय चाचणी करणं बंधनकारक असतं. वजन चाचणीसाठी केवळ सिंगलेट हा एकमेव युनिफॉर्म परिधान करता येतो. परिधान केलेला युनिफॉर्म योग्य असल्याची खातरजमा केली जाते. प्रत्येक खेळाडूंची नखं नीट कापलेली असणं आवश्यक असतं.
पाश्चात्य देशातल्या सर्वच देशातल्या लोकांना हे कळून चुकलं होतं की हिला कोणतं नाही कोणतरी मेडल फिक्स आहे. यामुळं तिच्यावर अन्याय केला का, किंवा तिला संधी मिळू नये म्हणून तिच्या बाबतीत असं काय घडवलं गेलं का, ही विनेश फोगट तीच सांगू शकेल.
विनेशचं वजन कसं वाढलं असावं याचा खुलासाही मेडिकल टीमकडून करण्यात आलाय.
Usually participate in a weight category less than their natural weight.
अनेक खेळाडू आपल्या नैसर्गिक वजनापेक्षा कमी वजन गटात खेळणं पसंत करतात.
It gives them an advantage since they are fighting with less stronger opponents.
त्यामुळे त्यांना कमी ताकदीच्या उमेदवाराचा सामना करावा लागतो. अन्न आणि पाणी यांच्यावरती योग्य नियंत्रण आणत वजन कमी केलं जातं.
The process of weight cut prior to the weigh in in the morning involves a calculated restriction of food and water.
त्याशिवाय व्यायाम आणि घाम येणं या प्रक्रियेचाही वजन कमी करण्यासाठी वापर होतो.
And besides this, the athlete needs to sweat, and that sweating is done with sauna and with exercise.
मात्र त्यामुळे अनेकदा खेळाडूंचं dehydration होतं. ते भरून काढण्यासाठी काही प्रमाणात न्यूट्रिशन्स आणि पाणी दिलं जातं.
Now, this weight cut has the benefit of putting you into a lighter weight category, but does Cause weakness and energy depletion, and this is counterproductive to participation.
मात्र त्यामुळे अनेकदा खेळाडूंचं वजन अनपेक्षितरित्या वाढू शकतं. विनेशचं वजन कमी करण्यासाठी आम्ही रात्रभर प्रयत्न केले. तिचे केस देखील आम्ही कमी केले, मात्र तरीही अखेर शंभर ग्रॅम वजन जास्त भरलं.
So, most wrestlers will thereafter go in for
डिहायड्रेशनमुळं अस्वस्थ वाटू लागल्यामुळं विनेशला स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या तिची प्रकृती स्थिर असली तरी यामुळं मोठा मानसिक धक्का तिला बसल्याचं इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षा पी टी उषा यांनी म्हटलंय.
Providing Vinesh all medical and emotional support. The Wrestling Federation of India has filed an appeal to U W W to consider the decision to disqualify Vinesh, and I O A is following that up in the strongest possible manner. I am aware of the relentless effort made by Vinesh medical team led by Doctor Dinshaw Pardiwala and the Chief de Mission Gagan Narang through the night to ensure that she could meet the competition requirements.
विनेशच्या अपात्रतेमुळे एकीकडे हळहळ व्यक्त होतीये तर दुसरीकडे यामागं काही काळं बेरं तर नाही ना, अशी ही चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली. ऑलिम्पिकच्या विचित्र नियमांविरोधात भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं आवाज उठवावा अशीही मागणी आता जोर धरते. अर्थात ऑलिम्पिक पदकाचं विनेशचं स्वप्न अपूर्ण राहिलं असलं तरी तमाम भारतीयांची मनं मात्र तिनं कधीच जिंकली आहेत हे नक्की. अमोल जोशीसह bureau report, Pudhari news, Mumbai.